अखेर मुलुंडमध्येच धारावी प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनाचा मार्ग मोकळा झाला आहे. केंद्र सरकारने मुलुंडमधील मिठागराची तब्बल 58 एकर जागा थेट SRA slum rehabilitation अथॉरिटीकडे वर्ग केली आहे आणि त्यानंतरच लगेचच या जागेवर धारावी प्रकल्पाच्या संदर्भातील फलक झळकले आहेत. ज्यांना धारावीत घरे मिळाली आहेत त्या अपात्र धारावीकरांचे पुनर्वसन आता मुलुंडमध्येच होणार आहे, हे आता स्पष्ट झालंय.
गेल्या काही वर्षांपूर्वी मुंबईतील सर्वात मोठा चर्चेचा विषय जो ठरला होता तो धारावी प्रकल्प आणि या प्रकल्पात अचानक खूप मोठा निर्णय घेण्यात आला आहे. जर आपण माझ्या मागे बघितलं तर हे फलक लावण्यात आलेले आहेत आणि हे फलक नेमका हा प्रकार काय आहे, अचानक या जागेत काय बदल होणार आहे, हे आपण थेट आज आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट सागर देवरे यांच्याकडून या संपूर्ण प्रकाराबाबत आपण जाणून घेणार आहोत. सागरजी, काय आहे इकडे जे फलक लावले गेले आहेत, नेमका काय आहे हा प्रकार?
तुम्ही जर माझ्या मागे बघितलं तर हा एक जो फलक लावलेला आहे याच्यात स्पष्ट लिहिलेलं आहे की ही जागा महाराष्ट्र सरकारची आहे. मी गेले अनेक महिने सांगतोय की राज्य सरकारचा मानस आहे की धारावीकरांचं पुनर्वसन हे मिठागरांच्या जागांवरती केलं जाणार आहे. 58 एकर जागा जी भांडूप पंपिंगपासून सुरू होते आणि मुलुंड पूर्वच्या प्रवेशद्वारापर्यंत आहे, केळकर कॉलेजला लागून. ही जागा DRPPL म्हणजेच Dharavi redevelopment project private limited, ज्याच्यामध्ये अदानींचा 80% स्टेक आहे, त्यांनी 319 करोड रुपये केंद्र सरकारला ऑक्टोबर महिन्यामध्ये भरलेले आहेत. आणि त्या संदर्भातली कागद, हे कागद स्पष्ट सांगतात की या ठिकाणी धारावीकरांचं पुनर्वसन केलं जाणार आहे आणि ही जागा SRAच्या मार्फत DRPPLला दिली जाणार आहे. याचाच अर्थ इकडे धारावीकरांचं पुनर्वसन केलं जाणार आहे. मी माननीय उच्च न्यायालयामध्ये या संदर्भात जनहित याचिका दाखल केलेली आहे. केंद्र सरकारने राज्य सरकारला 4 आठवड्यात उत्तर देण्यास सांगितलेलं आहे, कारण या मिठागरांच्या जागा या संरक्षित करणं हे केंद्र सरकारचं कर्तव्य आहे आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाचे तसे आदेश आहेत, त्याचं उल्लंघन होत आहे. त्या संदर्भात मी जनहित याचिका जी दाखल केलेली आहे ती प्रलंबित असताना, मुलुंडकरांचा प्रचंड विरोध असताना इथे बोर्ड लावणं म्हणजे आमच्या मुलुंडकरांच्या जखमीवरती मीठ चोळत आहेत. याच प्रकल्पाच्या समोर 7,500 घरांचा PAP प्रकल्प आज जोरात सुरू आहे, आज पूर्णत्वास आहे. आम्ही 2 वर्ष या संदर्भात लढलो, सर्वोच्च न्यायालयामध्ये याची सुनावणी सुरू आहे, त्यावेळेसही आम्हाला खोटी आश्वासनं दिली होती. आणि धारावीच्या संदर्भात तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असोत किंवा आमचे मुलुंडचे आमदार मिहीर कोटेचा असो, त्यांनी लोकसभा असो विधानसभा असो याच्या प्रचारावेळेस आम्हाला सांगितलं की इकडे एकाही धारावीकराचं पुनर्वसन केलं जाणार नाही. मग हे बोर्ड का लागलेत, मग हे 319 करोड रुपये का भरलेत, म्हणजे तुम्ही आमची मतं मिळवण्यासाठी खोटी आश्वासनं दिली आहेत हे आज स्पष्ट होतं. परंतु मुलुंडकर तुम्हाला याबाबत धडा नक्की शिकवेल आणि तुम्हाला तुमच्या माध्यमातून मी सांगतो मुलुंडकरांना की आता तरी डोळे उघडा, आपल्याला लवकरच एक मोठं तीव्र आंदोलन छेडावं लागेल, नाहीतर आपलं मुलुंड आपल्या डोळ्यादेखत विकला जाईल आणि आपण घरात हाताची घडी तोंडावर बोट करून ठेवू आणि या पापामध्ये आपण सुद्धा सहभागी असू.
सर, याच्यानंतरच काही वर्षांपूर्वी जेव्हा मुलुंडवासियांनी हायवेला जोडला जाणारा हा एकमेव रस्ता आहे जो सहजरित्या इकडे जोडला जाऊ शकतो, तर 10 फुटी हा रस्ता आहे, त्याची मागणी केली होती. त्यावेळी तुम्हाला सांगितलं गेलं होतं की हा मिठागराची जागा आहे, ही मिळू शकत नाही, तर त्याबाबत तुम्ही अधिक माहिती काय सांगणार?
सर्वप्रथम मुलुंडमध्ये येण्यासाठी एकच एंट्री असल्यामुळे गेल्या 15 ते 20 वर्षापासून दुसरा जोड रस्ता देण्यात यावा याची मागणी करण्यात आली होती. परंतु ही मिठागरांची जागा असल्यामुळे जी प्रलय पाऊस वगैरे जोरात पडतो त्याच्यापासून पाण्याचं संरक्षण करण्यासाठी ती जागा देण्यात येत नव्हती. परंतु आता त्याच जागेवरती धारावीचे बोर्ड लागलेले आहेत आणि तिथे धारावीतील लोकांचं पुनर्वसन करणार आहेत. तर सरकार हे अक्षरशः मुलुंड ईस्ट हे विकतच आहेत.
आता नेमकं या सर्व प्रकारानंतर मुलुंडवासियांचं पुढचं पाऊल काय असणार? हे खरंच मोठं जन आंदोलन होणार का आणि खरंच त्यांना त्यांच्या हक्काची जागा मिळणार का, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. विद्या अमृतकार, Shaharmumbai.